Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. सिंधुदुर्गात वीज बिल वसुलीची दादागिरी सुरू आहे. या व्यतिरिक्त अन्य समस्याही भेडसावत आहेत. याबाबत सिंधुदुर्ग वीज ग्राहक संघटनेनं केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपाद नाईक यांचं लक्ष वेधलं. जागतिक आरोग्य दिनानिमित्त जागरूकता बाळगण्याचं आवाहनही केलं. कोकणसाद लाईव्हशी बोलताना काय म्हणाली सिंधुदुर्ग वीज ग्राहक संघटना, पाहूया.
सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार लाखपेक्षा जास्त वीज ग्राहकांना जागतिक ग्राहक दिनाच्या मी शुभेच्छा या ठिकाणी देतो आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे. या ग्राहक दिनाचं औचित्य साधून आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष संजय लाड यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे सहकारी बोर्डेकर, राऊळ, दीपक पटेकर आम्ही आज केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री <clears throat> Shri Shripad उर्फ भाऊ नाईक यांची आम्ही ओल्ड गोवा येथे त्यांच्या राहत्या घरी आज भेट घेतलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या समस्या आहेत, अडीअडचणी आहेत, प्रलंबित मागण्या आहेत, याचं रीतसर बावीस मुद्द्यांचं निवेदन आज आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने तीन चार गोष्टी आम्ही तिथे नमूद केलेल्या आहेत, ज्यात जिल्ह्यातल्या चार लाखपैकी जवळपास दीड लाख वीज मीटर हे सध्या बंद स्थितीमध्ये आहे, ज्याचं मीटर रिडिंगचे आकडे त्या ठिकाणी पडत नाही आहेत आणि त्या अनुषंगाने बिलिंग एजन्सीचे जे मेंबर्स आहेत, त्यांची जी टीम आहे ते फक्त ॲव्हरेज बिल काढून ग्राहकांच्या माथी हजारो रुपयांची बिलं ही त्यांच्या डोक्यावर आपटली जात आहेत. ही फार चुकीची आणि गंभीर गोष्ट आहे. हा पहिला मोठा मुद्दा जो आर्थिक लूटमारीचा आहे तो आम्ही श्रीपाद नाईक साहेब यांच्याकडे आम्ही समोर ठेवलेला आहे आणि त्यांनी ती गोष्ट मान्य केली की जर चुकीच्या पद्धतीनं अशी जर वसुली जर चालू असेल तर ही वेळीच थांबली पाहिजे. त्यासाठी केंद्रीय स्तरावरून आपण प्रकाशगडला जे एम एस सी बीचे बोर्ड ऑफ डायरेक्टर असतील आणि विविध विभागाचे प्रमुख असतील तर यांना आपण तातडीनं आज फोन करून त्यांना कळवणार आहे आणि त्यांना सूचित करणार की तातडीनं तुम्ही जिल्ह्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक टीम तुम्ही सिंधुदुर्गात पाठवा आणि जे प्रॉब्लेम्स ह्या आर्थिक लूटमारीच्या संदर्भातला आहे तो तातडीने सॉल्व्ह करा.
दुसरा मोठा प्रॉब्लेम जो आमच्या जिल्ह्यामध्ये होतोय की बेचाळीस कोटीपेक्षा अधिक वसुली ही त्यांची थकीत आहे, जी विविध वीज ग्राहकांची आहे, ज्यामध्ये शासकीय वीज मीटर आहेत, ॲग्रिकल्चर आहेत, व्यावसायिक आहेत, कमर्शियल आहेत, घरगुती आहेत. पण त्यापैकी जवळपास पंधरा ते अठरा कोटी ही फक्त घरगुती वीज ग्राहकांची आहे, इतर सगळी ही शासकीय कार्यालयांची देणी आहे. इथं अशी परिस्थिती आहे की सर्वसामान्य गरीब कुटुंब जर असेल आणि त्याच्याकडे जर मुदत अजूनही शिल्लक असेल तर अशा लोकांची वीज तोडली जाते, त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, त्यांच्याकडे गुंडगिरी, चुकीच्या पद्धतीने अ, अश्लाघ्य भाषा वापरली जाते. हे फार चुकीचं आहे. कालच एक महिला अ, वीज ग्राहक जे आमचे बोर्डेकर आहेत, सावंतवाडीचे पदाधिकारी, त्यांच्याकडे तक्रार घेऊन आलेली होती की पैसे भरण्याची तयारी होती, पण नाईलाजाने आकसाने त्यांनी ती चुकीची कारवाई केली आहे. त्या संदर्भात आम्ही ग्राहक मंचाकडे सुद्धा जायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या वीज ग्राहकाची तक्रार रीतसर दाखल करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जिल्ह्यातील ओव्हरऑल विचार केला तर चाळीस हजारपेक्षा जास्त सध्या विजेचे खांब हे सडलेले आहेत, खराब झालेले आहेत, जे बेंड झालेत. अनेक वायर्स आहेत की ज्या पाच सहा फुटापर्यंत खाली आल्यात, ज्याच्यामुळे कधीही जीवितहानी होण्याची शक्यता आहे. हल्लीच अ, बांद्यामध्ये एका महिलेच्या अंगावर ती तार पडली आणि ती कपडे धुत असताना तिचा जीव गेला. ही फार गंभीर गोष्ट आहे की अजूनही सुरक्षेच्या बाबतीमध्ये महावितरण, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता बेजबाबदारपणे इथे वागत आहेत. लोकांच्या जीवाशी खेळ करणं हे त्यांचं नित्याचंच काम झालेलं आहे. या संदर्भात आम्ही श्रीपाद नाईक साहेबांना सांगितलेलं आहे की अशा कुचकामी आणि निष्क्रिय बेजबाबदार अधिकाऱ्यांची उचलबांगडी होणं किंवा त्यांचं निलंबन होणं हे फार गरजेचं आहे आणि सक्षम अधिकारी आमच्या जिल्ह्यात यावेत, जेणेकरून लोकांना चांगली सेवा मिळेल. शेवटचा मुद्दा या ठिकाणी मी इथं तुम्हाला शेअर करेन की आत्ता अ, श्रीपाद नाईक साहेबांनी अ, प्रकाशगडचे जे सी एम डी आणि संचालक आहेत त्यांच्याकडे पत्र पाठवलेलं आहे अशी त्यांनी माहिती दिली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एकतीस मार्च नंतर ते स्वतः इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक बैठक आयोजित करणार आहेत, ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अकराही ठिकाणी जे उपकार्यकारी विभाग आहेत, कार्यकारी अभियंता यांच्या अंडर, तर तिथे ग्राहक मेळावे आयोजित करणं आणि विविध ग्राहकांच्या समस्या समजून घेणं आणि त्याचा अहवाल हा केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री यांच्या कार्यालयामध्ये पोच करणं अशा पद्धतीचे सुद्धा निर्देश ते आज त्या प्रकाशगडच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांनी दिलेले आहेत. पुन्हा एकदा एक आवाहन करेन की वसुलीच्या बाबतीत जर एम एस सी बीचे कर्मचारी जर दादागिरी गुंडगिरी करत असतील आणि लोकांना त्रास देत असतील तर आमच्या जिल्हा वीज ग्राहक संघटनेकडे संपर्क साधावा. संबंधित सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्याची जबाबदारी आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना घेत आहोत. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कुठलीही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्यासोबत राहू. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.